राज्याच्या काही भागात जोरदार पाऊस पडत असला तरी अनेक ठिकाणी पावसाची नुसती भुरभुर सुरू होती. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार सरी पडत आहेत. मात्र उद्यापासून राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. उद्या विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने उद्या विदर्भात येलो अलर्ट दिला आहे. तर कोकणातील रत्नागिरी आणि रायगड तसेच सातारा आणि पुणे जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मात्र कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील, तर मराठवाड्यातील जालना, परभणी आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मात्र इतर जिल्ह्यांमध्ये पाऊस उसंती घेण्याची शक्यता आहे. खानदेशातही काही भागात हलक्या ते मध्यम पाऊस वगळता जोरदार पावसाची शक्यता नसल्याचेही हवामान विभागाने स्पष्ट केले. तर मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. संपूर्ण विदर्भालाही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज आहे, तर खानदेशातही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. गुरुवारी आणि शुक्रवारी राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर आणखी ओसरण्याची शक्यता आहे. विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रातही पाऊस उसंत घेण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे.